पंचगंगा नदीकाठावरील बहुतांश गावांना शब्दशः काळ्या पाण्याची शिक्षा भोगावी लागतीये. पंचगंगेचं पाणी दूषित झाल्यानं अनेक आजारांचा फैलाव होतोय, पण तरीही प्रदूषण नियंत्रण महामंडळाला फरक पडत नाही. इचलकरंजीतील लक्ष्मी औद्योगिक वसाहतीमधील केमिकलयुक्त पाणी ओढ्यामार्गे थेट पंचगंगेत मिसळतंय. त्यामुळं जिल्ह्याची वरददायिनी असलेली पंचगंगा नदी व्हेंटिलेटरवर आहे. नदीच्या दूषित पाण्यामुळं इंगळीसह पट्टणकोडोली, रुई, रांगोळी, रेंदाळ, हुपरी गावातील लोकांचा जीव टांगणीला लागलाय. त्यामुळं ठाकरे गट शिवसेनेनं आंदोलनाचा इशारा दिलाय. Kolhapur जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या पंचगंगा नदीच्या प्रदूषणाला अनेक घटक कारणीभूत आहेत. आजवर नदी प्रदूषण रोखण्याची अनेकदा चर्चा झाली, पण अजूनही काही कारखान्यातील रसायनयुक्त पाणी नदीत मिसळत आहे. लक्ष्मी औद्योगिक वसाहतीमधील प्रक्रिया न केलेलं केमिकल मिश्रित सांडपाणी सध्या थेट पंचगंगा नदीत मिसळत आहे. कुणालाही हे प्रदूषण सहज दिसून येतं, पण प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी मात्र डोळ्यावर झापडं लावलीत. या पाणी प्रदूषणामुळे नदीकाठावरील गावांना जणू काळ्या पाण्याची शिक्षा मिळतीये. दूषित पाण्यामुळे हजारो नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं असून प्रदूषण रोखण्यासाठी गांभीर्यानं आणि ठोस प्रयत्न होत नाहीत हे वास्तव आहे. अशा परिस्थितीत इंगळी गावातील ठाकरे गट शिवसेनेचे कार्यकर्ते केशव पाटील यांनी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. Kolhapur शहरासह कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहत, लक्ष्मी इंडस्ट्रीज, इचलकरंजी शहर, हुपरीतील चांदी रिफायनरी इथल्या सांडपाणी आणि रासायनिक पाण्यामुळे पंचगंगा नदीला प्रदूषणाची मगरमिठी आहे. त्यातून नदीकाठावरील नागरिकांना त्वचारोग, कॅन्सर, पोटाचे विकार उद्भवतात. आजवर अनेक आंदोलनं आणि तक्रारी होऊनही प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांचं अक्षम्य दुर्लक्ष आहे. त्यामुळं आता व्यापक जनआंदोलन उभारण्याची वेळ आली आहे.